Kalyan R T O आणि वाहतूक पोलिसांची अनोखी जनजागृती. अपघातग्रस्ताची वेशभूषा करून वाहन चालकांना दिला धडा. कल्याण पश्चिम येथे वाहतूक नियमांचे पालन करण्यास प्रवृत्त करण्यासाठी आरटीओ आणि वाहतूक पोलिसांनी अनोखी जनजागृती मोहीम राबवली. वाहतुकीचे नियम न पाळण्यास होणाऱ्या परिणामांची जाणीव करून देण्यासाठी अपघातग्रस्ताची वेशभूषा करून वाहन चालकांना धडा शिकवण्यात आला. यावेळी नो रील्स ओनली रूल्स असा संदेश देत नागरिकांना वाहतूक नियमांचे महत्त्व पटवून देण्यात आले. कल्याणमध्ये आता इलेक्ट्रॉनिक बाईक घेण्यासाठी सुवर्णसंधी. S N Motors Joy electric बाईकचे ऑथराइज्ड डीलर. पत्ता कल्याण मुरबाड road, Syndicate, Kalyan waste.
आज आम्ही इथे वाहतूक आणि आर टी ओच्या वतीनं सर्वांना लोकांना आवाहन करत आहोत की हेल्मेटचा वापर करावा आणि सीट बेल्टचा, चारचाकी चालवताना सीट बेल्टचा वापर करावा, टू व्हीलर चालवताना हेल्मेटचा वापर करावा, वाहतुकीचे नियम सर्वांनी पाळावे. त्यासाठी आज आम्ही इथे जनजागृतीचा कार्यक्रम करतो. यातून आम्हाला लोकांपर्यंत हाच संदेश पोहोचवायचा आहे की बाबा किती सिरियसली हा विषय होऊ शकतो किंवा आपल्या कुटुंबावरती काय परिणाम होऊ शकतो किंवा जो वाहतुकीचे नियम पाळणार नाही, हेल्मेट घालणार नाही, त्यांना कशा प्रकारची किती सिरियसली इजा होऊ शकते. आणि ह्याचं इथं आम्ही प्रत्यक्ष लोकांना दाखवून रिअलाइज करायला कर, करत आहोत की एवढ्या अडचणी आपल्याला येऊ शकतात, एवढा त्रास आपल्याला सहन करावा लागू शकतो. त्यापेक्षा वाहतुकीच्या नियमांचं जर पालन केलं तर त्याच्यामधून आपण सुखकर आपला सर्वच प्रवास होईल.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.